नंबर एक, रात आंधळेपणा असेल तर रोज तीन कोवळ्या कारल्यांचा रस किंवा चूर्ण सकाळ संध्याकाळ एक एक चमचा घ्यावे. नंबर दोन, द्राक्ष नेहमी खा, त्यामुळे किडनी स्टोन तयार होण्यास प्रतिबंध होतो. नंबर तीन, लिंबू पाणी रोज पिल्याने शरीरातील चरबी कमी होते. नंबर चार, काकडी सालासह रोज खाल्ल्याने त्वचा मुलायम होते. नंबर पाच, उन्हाळ्यात शरीरातून खूप घाम येत असतो, त्यामुळे अंघोळीच्या पाण्यात तुरटीचा तुकडा टाकल्यास घाम येत नाही. नंबर सहा, आरोग्यासाठी पपई आपल्या जेवढी हितकारक आहे तेवढीच आपल्या चेहऱ्याच्या सौंदर्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. त्यामुळे पिकलेल्या पपईचा गर घेऊन मॅश करावे आणि ही पेस्ट चेहऱ्याला लावावी आणि सुकल्यानंतर चेहरा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावा. यामुळे वंगाचे डाग जाऊन चेहरा तेजस्वी चमकदार होतो. नंबर सात, मध उन्हाळ्यात तुमच्या टाळूतील कमी झालेली आर्द्रता आणि पोषक तत्वे भरून काढण्यास आणि तिने निरोगी ठेवण्यास मदत करते. मधामुळे केस गुळगुळीत आणि चमकदार बनतात. नंबर आठ, डाळिंबाच्या सालीपासून बनलेला चहा प्यायल्याने सर्दी असेल तर ती लवकर बरी होते. नंबर नऊ, केसांची लांबी वाढविण्यासाठी आवळा पावडरमध्ये खोबरेल तेल मिसळून केस आणि केसांच्या मुल मुळांना मसाज केल्याने केसांची लांबी दुपटीने वाढते. नंबर दहा, जर तुम्हालाही श्वास घेण्यास त्रास होत असेल तर भाजलेल्या बीटरूटवर मीठ घालून सेवन करा. हे खाल्ल्याने श्वास फुगण्याची समस्या कमी होते. नंबर अकरा, गुळाचे सेवन केल्याने रक्तातील साखर वाढत नाही. नंबर बारा, मूतखडा झाला असेल तर मुळ्याचा रस प्या, यामुळे पित्ताशयातील खडे गळून जातात. नंबर तेरा, नेहमी तरुण दिसण्यासाठी चेहऱ्यावर कधीही साबण लावू नका. चेहऱ्यावर फेसवॉश वापरा. थंड पाण्याचा उपयोग हा त्वचेसाठी उत्तम असतो. नंबर चौदा, ज्या महिलांचे होठ काळे पडलेले आहेत त्यांनी बीटरूट किंवा गुलाब पाणी ओठांना लावावे. नंबर पंधरा, जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर तीळ खावे, यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. नंबर सोळा, ज्या स्त्री आहारात भाकरी खातात त्यांचे पोटावरची चरबी वाढत नाही. नंबर सतरा, रिकाम्या पोटी चहाची देखील सेवन करू नये, त्यामुळे हाडातील कॅल्शियम कमी होतो आणि भविष्यात देखील डायबिटीजचा धोका वाढू शकतो. नंबर अठरा, ज्या महिलांना मानदुखीचा त्रास आहे त्यांनी उशी घेऊन झोपू नाही. नंबर एकोणावीस, चेहऱ्यावर काळे डाग पडले असतील तर बटाट्याचा रस किंवा टोमॅटोचा रस चेहऱ्यावर मसाज केल्याने त्वचा मुलायम होते.
आणि डागही नाहीसे होतात. नंबर वीस, मानेचा काळपटपणा कमी करण्यासाठी एक चमचा बेसन पीठ, तांदळाचे पीठ, मसूर डाळीचे पीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा लिंबाचा रस आणि एक चमचा बटाट्याचा टोमॅटोचा रस मिक्स करून मानेवर लावावा. पंधरा मिनिटांनी घासून धुवावे. यामुळे एक आठवड्यातच मानेचा काळपटपणा दूर होतो. नंबर एकवीस, नारळ पाणी सर्वांनीच आठवड्यातून दोन ते तीन दिवस प्यावे. यामुळे केस वाढतात आणि चेहऱ्याचा वर्ण सुधारतो. नंबर बावीस, शेकडो रोगांपासून दूर राहण्यासाठी फक्त सकाळी कोमट पाण्यासोबत एक टीस्पून मेथी पावडर घ्यावी. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपलं स्वयंपाकघर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करत रहा. बघत रहा आपलं स्वयंपाकघर. Thank you. खुश रहा.